गोंधळातलं प्रमुख वाद्य संबळ म्हणतात. साक्षात शंकराच्या डमरूचे दोन तुकडे झाले सर, आणि तेव्हापासून या वाद्याची निर्मिती झाली. एका बाजूला ते भांड आहे आणि एका बाजूला ते भांड आहे. आता ते कसं वाजतं बघा. देवी वाचून सुन ग, देवी वाचून सुन ग. साऊंड दादा तुंतुन वा वा. देवी वाचून सुन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग. आता ऐका, कशा वाचून काय काय सुन. ह्याला दरबारी गोंधळ म्हणतात, खांदे खानदानी गोंधळ. आजकाल ही पदं ऐकायला मिळत नाहीत. हा तुमच्या काळात चालायचा गोंधळ, पण इथं बुजुर्ग मंडळी बसलेत म्हणून त्यांच्यासाठी हे गातोय. आता तरुण मंडळीसाठी नाचायचं गायलं, आता जरा ऐकायचा गोंधळ ऐका, कारण की जसं तुम्हाला नाचावंसं वाटतं त्या दुप्पट ऐकावंसं वाटलं पाहिजे, तर महाराष्ट्र बदलेल. तर कशा वाचून काय काय सुनाय, आमचे राजाभाऊ कदम सांगायचे. आणि कुंकवा वाचून येवा पण, अन्न ते वाचून नाक येसून, आणि कुंकवा वाचून येवा पण, नती वाचून नाक येसून, आणि कुंकवा वाचून येवा पण, आणि पुत्रा वाचून व्यर्थ हे जिन. झालं भयान रान ग, झालं भयान रान ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय. आणि काय सुनाय, अन दीपका वाचून देऊळ सुन, दीपका वाचून देऊळ सुन, अन कळसा वाचून मंदिर सुन, अन राघू मैनीची जोडी ग छान. आता विषय आला जोडीचा. हे गोड वाजतं की नाही? या पोरासाठी टाळी वाजवा. जरा कवळा आहे अजून, दमतो, पण जातीनं गोंधळी आहे, रेणुराई गोंधळी आहे, मानाचा आहे. जरा घोळून वाजव. हा.